हॅलो हा बोल ना अरे जरा थांबायचं असतं एवढे कशाला फोन करतोय कुठे तू कुठे म्हणजे अजून मी घरीच आहे तू मी येते ना तू थांब ना जरा वाट तर बघ की थोडी मी येणार आहे ना एक तर मला इथं भीती वाटायला लागली असं करून तुला माहिती पळून जायचं म्हणजे लय भीती वाटते रे बर लवकर आहे मी झाडा खाली थांबलो कोणत्या तिथंच ना हो बर मग येते थांब ठेव ताई दादा बरं झालं वहिनी तुम्ही आल्या घर आता कोणीच नव्हतं ना मी चालले कॉलेजला कुठे गेलो दादा कॉलेज चालू उशीर होईल बर का तुला नाही होत उशीर तस पण लेटच आहे कॉलेज मग संध्याकाळी यायला पण मला उशीरच होईल उशीर हा डबा घेतलाय उशीर आले तर काळजी नको करू येते मी आता काळजीच करत नाही मी येऊ का मग हम्म काय झाले तर कशी राहिलं बसले होते काय झाले त्या आय पराक्रम माहिती का तुला काय कॉलेजला नाही गेली आता हिचा पळून जायचा प्लॅन चालू होता रोज कॉलेजला फोनवर बोलत होती ती आणि मी लपलो होतो त्याच ऐकण्यासाठी खरं काय माझा विश्वासच बसत नाहीये अगं तिला अशीच अडवली असते मी पण मला पण बघायचंय कोण पोर तो आणि मी काय केलंय माहितीये का आपल्या चार पाच पोरांना सांगितलंय तिथं बरोबर चिचा खाली आडवं म्हणून त्यांना बर चला बरं मला पण बघायचंय चला मी पण बघतो आता

अरे दादा एक्स्ट्रा क्लास होता त्याच्यामुळे चाललो होतो तिकडं क्लास गा, मध्ये इकडे वावरात गावात आहे इकडं गावात कुठे वावरात गाव कुठे गाव आहे का आमचं तस काय नाही सांग ना तू आपण क्लासला ला चाललो होतो नाही क्लास ला चाललो होतो नवीन बस कार्तिक काय आम्हाला तू माझा पास पास संपलाय संपला काल तर काढून आणला होता बाकी वكترला बाक त्याला बरोबर चल आ नौकोना दाडा अरे काय या कोण कुठला आहे यो एवढाच मित्र होता घरापर्यंत आणायचा ना कॉलेजचेत आम्ही दादा शायला इकडे वा इकडे कुठला आहे तू कुठला आहे अ काय नाही तुम्ही समजताय तस आम्ही समजतोय तसं काय नाही खरंच नाही सगळं फोनवर बोलणं ऐकलंय आम्ही तुमचा काय प्लॅन होता ना सगळा फोनवर ऐकलाय मी आणि काय गे वाज वाजव दोन वाजत ह्या ना आला ऐकते लाज वाटत तुला काय चाललंय प्रेम आहे माझ त्याच्यावर प्रेम आहे तर मग नीट झक मारायची ना असं घरी याला तोंड नव्हतं तुला वय काळे झापे वाणी काय बघत ती गप्पा की जरा काय गप्पा पळून गेले असते म्हणजे इजत राहिली असते गावात आम्हाला कोण आहे वहिनी डोक्या बसून ठेवलंय थांबा जरा कोण आहे ग कॉलेज आमचं कॉलेज चय ह्याच्यासाठी कॉलेजला पाठवतो का तुला ह्याच्यासाठी पाठवतो दादा लग्न करायचं हो मला त्याच्या सोबत अरे काय लग्न करायचंय कोण कुठला माहितीये का तुला म्हणजे कॉलेजला जायला सुरुवात नाही झाली तर लग्न पर्यंत आले का गोष्टी तुला हे तू कब जरा ना, हो इच्चा, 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 ना खरच प्रेम आहे माझं तिच्यावर आधी झाला का तमाशा झाला तुला करायचा होता तो काय सांगू आता गावात मी अरे कोण कुठला याला ओळखतो आपल्या बरोबरीचा तरी आहे का कुठला ये त्याच गाव नाही माहिती कॉलेज मध्ये एकत्र गाव नाही माहिती झक मारायला चालली का त्याच्याबरोबर उद्या मी लिही बिली कुठे फेकून दिली काय करायचं आम्ही हा तरी बोलायचं एकदा त्याचा शेतात भेटायला येतात ते पण गावाचे एवढे लांब काम बीम काय करतो का फक्त कॉलेज अरे काय करतो तुला विचारलंय एम आय डी सिद्ध का आम्हाला काय एम आय डी सिद्ध का आम्हाला आहे आता कॉलेजला ना आता एम आय डी सिर गेला होई बघितलं का हे तर आम्हाला तरी नीट आहे का कॉलेज करिना आणि काम बी करिना काय गु खाता का उद्या अरे कॉलेज करताय आम्ही इकडं पैशाला कधी नाही म्हणलो का तुला कॉलेजला काय पाहिजे तो कोर्स ना पाहिजे ती साईड घे किती शिक तरुण म्हणजे फक्त लफडी नाही करायची तुम्ही शिक्षण करा नीट अ तुमच्या वयाची पोरं एम पी एस सी यू पी एस सी आय एस ऑफिसर वाहते ते तिकडं त्यांची तोंड बघा आणि तुमची बघा तोंड घरची परिस्थिती नसली तरी काही जण रस्त्याच्या लाईटीस शिकते ते काही जण दिवस काम करून रातचं शिकते ते त्यांचा आदर्श ठेवा जरा काय नटनाट्य बघून तुम्ही लागले फापरल्या आकली नाही काय नाही उठलं सुटले निघाले बोमलत हे बघ हे प्रेम बीम सगळं ठीक आहे पण ते लग्नानंतर लग्न झालं प्रेम होते जाप आणि हे बघ एवढंच तुमचं प्रेम खरं होतं ना तर तुम्ही पळून नसते गेले तुम्ही आमच्या समोर आले असते आणि सांगितलं असता आम्हाला लग्न करायचंय या बघा प्रेम भीम काय करायचं ते करा, करा। पण आमची पण थोडीफार आबरू ठेवा नीट वागा जरा बर आणि हा तुला खरंच प्रेम आहे तिच्यावर काहीतरी करायचं ना मोठा हो शीख चांगला काम धंद्याला लाग नाही तर स्वतःचा व्यवसाय टाक आणि मग आमच्याकडे ये मी लावून देतो लग्न तुझं खाय प्यायला नाही घरी लागलो प्रेम कराय तू चल नाही का आता ए डारघळ्या याला सोडून ये